करायला चालू.
हम्म.
तर नमस्कार मित्रांनो, आपण गेल्या वर्षी तिसऱ्या महिन्यामध्ये विष्णू भाऊ आमचे ग्रेट मित्र मारवाडी पुसदकडचे, त्यांना आपण विहीर आणि दोन तीन बोर दिलेला आहे. त्यांचं अडीच तीन एकर शेत इथं, त्या शेतासाठी गेल्या वर्षी विहीर काढली. विहीर या वर्षी त्यानं मागच्या वर्षी शेवटी शेवटी खंदून काढली तर चांगली सक्सेसफुल विहीर झालेली आहे आणि अशा प्रकारची तुंब भरलेली आहे. ही भरलेली विहीर पाहून विष्णू साहेबांना आपल्याला इकडं दौरा होता पॉईंट काढायचा आणि म्हणले की ज्ञानूभाऊ एकदा आमच्या विहिरीवर येऊन तुम्ही व्हिजिट द्या, आम्हाला तुमचा आभार मानायचा आहे. त्यासाठी आपण इथं आलेलो आहोत. आणि ही विष्णूभाऊची अठरा फुटापासून याला चांगल्या प्रकारचं पाणी लागून ही विहीर सक्सेसफुल झालेली आहे आपल्या मेक इन इंडिया मशीनच्या माध्यमानं. तर विष्णूभाऊ आपल्याला आभार व्यक्त करण्यासाठी बोलवलेलं आहे. यांची व्हिडिओ आपण पहिले बी टाकले होते पॉईंट काढता वेळेसचे आणि या सक्सेस झालेली विहीर. आणि विष्णूभाऊचं मागं गहू दिसते आपल्याला, हिरवागार गहू आहे आणि इकडे टमाट्याची वाडी आहे. या विहिरीच्या सगळं काही माध्यमानं जे पाणी आपण दिलेलं आहे त्याचा आपल्याला विष्णूभाऊंना आभार करण्यासाठी बोलवलं आहे. आमचे विष्णूभाऊ आमचे चांगले जुने मित्र असल्यामुळं हे दोन मिनिटाचा आभार बोलव करण्यासाठी आपण चौफुलीहून इकडे आलेलो आहोत. आणि आमचं नक्की मग तर नक्की तुम्हाला हाय नागदेश यूट्यूब व्हॉट्सअप येतो मग सबस्क्राईब कर आहे तर काय नाही ते.